हे बघा, आता शेवटी काय होतं की पूर्वीचा प्लॅन हे 20 वर्ष 40 वर्षापूर्वीचे जे काही या ठिकाणी डीपी तयार करण्यात आला, त्या डीपीच्या अनुषंगाने जिथं तुम्हाला पार्किंग असेल, ओपन स्पेस असतील, रस्त्याचे रुंदीकरण म्हणजे ज्याला 9 मीटरचे आपण रस्ते म्हणतो, 7 मीटरचे म्हणतो, 3 मीटरचे किंवा 15 मीटर 18 मीटरचे, त्या पद्धतीनं रस्ते काही भागातले झालेत. काही ठिकाणी गावातल्याच लोकांनी जर अतिक्रमण केलं असेल तर ते अतिक्रमण काढण्याचं काम माझं नाहीये. जे 10-10, 20-20 वर्षापासून ज्यांनी बांधकामं करून ठेवली ती कुणाच्या मेहरबानीमुळे झाली? एक तर स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा नगरपालिकेचं प्रशासन असेल. आता मला तुम्ही जर आज म्हणालात की मागच्या 10 वर्षापूर्वीचं बांधकाम तुम्ही तोडून टाका आणि आम्हाला रस्ता खुला करून द्या, तर ते माझ्याकडनं हे काम असलं होणं किंवा मी तिथं जाऊन कुणाच्या घरावरती बुलडोजर फिरवणं हे मला तरी योग्य वाटत नाही. परंतु नव्यानं ज्या ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट होती तिथं नक्कीच आपल्याला ज्या पद्धतीनं प्लॅन केलेला असतो तशाच पद्धतीनं प्लॅनिंग वरती काम करणं.